CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खासदार क्रीडा महोत्सवात रेणुका क्रीडा मंडळाने पटकावले द्वितीय स्थान. केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या कल्पनेतून नागपूर येथील मानकापूर स्टेडियमवर गेल्या 12 जानेवारी पासून 21 जानेवारी 2025 पर्यंत खेळल्या गेलेल्या सब ज्युनियर महिला कबड्डी स्पर्धेत सलग चार कबड्डी सामने जिंकत अंतिम सामन्यात विक्रांत स्पोर्टिंग क्लब नागपूर सारख्या बलाढ्य संघासोबत कडवी झुंज देत कामठी तालुक्यातील आजनी येथील नवख्या रेणुका क्रीडा मंडळाने द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावून ग्रामीण भागात नावलौकिक मिळवला. याबद्दल नागपूर ग्रामीण भागातून सर्वत्र त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. आकर्षक ट्रॉफी आणि 21,000 रुपये सन्मानपत्र असे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक असून या विजयाबद्दल नागपूर जिल्हा ग्रामीण कबड्डी संघाचे अध्यक्ष श्री संकेत बावनकुळे, सचिव अलकाताई शेळके, रेणुका क्रीडा मंडळाचे संस्थापक राहुल शेळके, हेटे सर, रवींद्र रडके, विनोद वाट, दिगंबर वैद्य, नरेश जीव तोडे, लीलाधर दवंडे, घनश्याम मामा, उमेश मस्के, राजेश हरणे, विष्णू भरडे, स्वप्नील बावणे, राजेंद्र वाट आदींनी मंडळातील खेळाडू आरती वैद्य, डिंपल भरडे, धनश्री उल्लंगवार, तामसा हरणे, तानू कोटेकर, अश्रुता काटवले, सायली हेटे, समृद्धी खुरपडी, वंशिका फुकट, जिया गुरफाडे, प्रांजली काटवले, साक्षी झलके आदींचे अभिनंदन केले आहे. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.